आज पाहणार आहोत 10 मिनिटामध्ये 10 नवीन ठुशा. चला तर मग पाहूया पहिली thushi. सुंदर अशी बॉल लागलेली आहे त्याच्यावरती, नाजूकमध्ये आहे आणि बॉल डिझायनर बॉल असल्यामुळे ह्या डिझायनर बॉलच्या शेजारी सुद्धा असे बारीक बारीक अशी छोटी छोटी अशी बॉलची डिझाईन लागलेली आहे. नाजूकमध्ये आहे, वेअर केल्यावर सुद्धा सुंदर असा लुक येणारा पीस आहे. 1 ग्रॅम goldमध्ये आहे, 1 इयर गॅरंटीचा पीस आहे आणि प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपये, 399 रुपीज. आता मी वेअर केलेली thushi पाहणार आहात, thushi नंबर 2. ह्या ठुशीचं वैशिष्ट्य आहे की ही ब्रॉडमध्ये आहे, पूर्णपणे गादी कोटिंगमध्ये गेलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या ठुशीला गेटअप जर कशामुळे येत असेल तर तो ह्या बॉलमुळे. डिझायनर बॉल असल्यामुळे ह्या ठुशीला पूर्णपणे गेटअप आलेला आहे. ब्रॉडमध्ये आहे, 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, 1 इयर गॅरंटीचा पीस आहे आणि प्राईज असणार फक्त 520 रुपये. किंमत आहे फक्त 520 रुपीज. thushi नंबर 3. दोनच शब्द सांगू, ऑसम आणि सुंदर. पूर्णपणे राऊंड शेपमध्ये आहे, नाजूक आहे आणि स्क्वेअर पॅटर्नचा याला पेंडल गेलेला आहे. ॲडजस्टेबल गोंडा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी नेकवरती वेअर करू शकता किंवा नेकच्या खालीही तुम्ही वेअर करू शकता आणि एकदम स्मूथनेसमध्ये नाजूक असा पीस आहे. प्राईस जाणार आहे 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, 1 इयर गॅरंटीचा पीस आहे आणि प्राईस असणार फक्त 299 रुपीज, 299 रुपये. आता पाहणार आहोत राजेशाही thushi. ह्या ठुशीचं वैशिष्ट्य म्हणजे याची जी ठुशीची पोत गेलेली आहे, राऊंड शेपमध्ये आहे आणि पेंडल ऑसम असं पेंडल आहे, हाय क्वालिटीमध्ये पेंडल गेलेलं आहे, त्यावरती पिकॉक गेलेले आहेत आणि 1 ग्रॅम goldमध्ये आहे, ॲडजस्टेबल गोंडा आहे. ऑसम, अगदी वेअर केल्यावरती अगदी आपण स्वतः राणी असल्याचं लुक येणार आहे आणि प्राईज असणार आहे याची फक्त 535 रुपये, 535 रुपीज. thushi नंबर 5, कंठी thushi. कंठी ठुशीचं वैशिष्ट्य बघू शकता तुम्ही, अगदी रिअल सोन्याला लाजवेल अशा प्रकारमध्ये ही कंठी thushi आहे, कारण याची शाईन ऑसम अशी शाईन गेलेली आहे. 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, पूर्णपणे सर्कलमध्ये आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण सर्कलमध्ये याची thushi गेलेली आहे. कंठी thushi म्हटलं जातं याला आणि ॲडजस्टेबल गोंडा आहे, 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, 1 इयर गॅरंटी आहे आणि प्राईज असणार आहे याची फक्त 499 रुपये, 499 रुपीज. thushi नंबर 6. ह्या ठुशीचं वैशिष्ट्य असं आहे की आतमधल्या साईडनी पूर्णपणे तुम्हाला thushi दिसणार आहे आणि बाहेरच्या साईडनी तुम्हाला डिझायनर हाफमध्ये डिझायनर बॉल गेलेले आहे. त्या साईडनी सुद्धा असे सुंदर डिझायनर बॉल गेलेले आहे. दोन्ही साईडनी डिझायनर मोठे बॉल गेलेले आहेत आणि मध्ये बघू शकता पेंडंटमध्ये तुम्हाला डाळिंबी कलरचा स्टोन दिसणार आहे. ॲडजस्टेबल गोंडा आहे, हवं तसं तुम्ही त्याला त्याची लेंथ कमी जास्त करू शकता. 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, 1 इयर गॅरंटी आहे आणि प्राईज असणार आहे याची फक्त 425 रुपये, 425 रुपीज.
आता ठुशांचा विषयच निघाला आहे तर ठुशांची राणी म्हणजे बेलपान thushi हवीच आहे की नाही? पाहूया thushi नंबर 7, बेलपान thushi. सुंदर अशी याच्यावरती बेलपान गेलेले आहेत आणि इथे खाली तुम्हाला पाहू शकता तुम्ही घुंगरू गेलेले आहेत, पूर्णपणे गादी कोटिंगमध्ये गेलेली आहे, ॲडजस्टेबल गोंडा आहे, 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे. ऑसम दिसणारा पीस आहे मैत्रिणींनो, अगदी लाईट वेटमध्ये सगळ्यांची आवडती बेलपान thushi. प्राईज असणार आहे याची फक्त 650 रुपये, 650 रुपीज. पटापट स्क्रीनशॉट घ्या. आता पाहणार आहोत thushi नंबर 8. ह्या ठुशीचं वैशिष्ट्य एकच आहे की ह्या हाफमध्ये thushi आहे, 1 ग्रॅम gold प्लेटेडमध्ये आहे, डिझायनर असे स्मूथमध्ये बॉल गेलेले आहे आणि ही नेकला हाफमध्ये बसणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की नेकवरती ती कशी बसणार आहे, कारण ती वेअर केल्यावरती ऑसम पीस दिसणार आहे. याची जी बॉल आहेत ना, मोठे मोठे असे बॉल गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा गेटअप अगदी वेगळा येणार आहे. प्राईज आहे याची फक्त 355 रुपये, 355 रुपीज. पाहणार आहोत thushi हार, सुंदर असा 9 नंबरमध्ये बघू शकता तुम्ही, 9 नंबरमध्ये thushi हार आहे. असं थोडी आहे की फक्त thushi अशा छोट्यात असतात, ठुशीचा हार सुद्धा असू शकतो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णपणे एडिस्टोनमध्ये आहे. हा बघू शकता, पूर्णपणे एडिस्टोनमध्ये आहे हा. याच्यामध्ये एडिस्टोन गेलेले आहेत, राणी कलरचे एडिस्टोन आहेत. पेंडलवर सुद्धा बघू शकता तुम्ही, पिकॉक पॅटर्नचा पेंडल गेलेला आहे, ॲडजस्टेबल गोंडा आहे, 26 इंच लॉंगमध्ये आहे, 1 ग्रॅम gold 1 इयर गॅरंटीचा पीस आहे. याच्यामध्ये एडिस्टोन आल्यामुळे याचा एक लुक, रिच लुक आलेला आहे याला. आणि याची प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 1499 रुपये. 1499मध्ये तुम्हाला हा ऑसम पीस मिळणार आहे. आणि विथ एरिंगचा पीस आहे मैत्रिणींना, विथ एरिंगचा पीस आहे, त्याच्यामुळे त्याचा लुक असा रिच लुक वाटणार आहे. बघू शकता तुम्ही, रिच लुकमध्ये हा पीस आहे. पेंडंट पण बघू शकता तुम्ही, पिकॉक पेंडलमध्ये गेलेला आहे याचं पेंडल आणि प्राइस फक्त 1499. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुमच्यासाठी सरप्राईज दागिना राणी हार 26 इंच लॉंगमध्ये आहे, राजवाडी पॅटर्नमध्ये पीस आहे हा, गोल्डन फिनिशिंगमध्ये आहे आणि याची प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 180 रुपये, 180 रुपीज. 26 इंच लॉंगमध्ये आहे, 26 इंच लॉंगमध्ये राणी हार रिच लुक येणारा पीस आहे, रिच लुक येणारा पीस आहे आणि प्राईज असणार फक्त आणि फक्त 180 रुपये, 180 रुपीज.